Prayagraj मध्ये आयोजित महाकुंभात शुक्रवार संध्याकाळपासूनच गर्दी वाढायला सुरुवात झाली. मौनी अमावस्येनंतर भाविकांच्या संख्येत काहीशी घट झाली होती. त्यामुळे भाविकांनी सहजतेनं दर्शन होईल या आशेनं महाकुंभातील स्नानाचं नियोजन केलं होतं. मात्र शुक्रवार संध्याकाळपासून वाढलेली गर्दी कायम असून अजूनही शेकडो किलोमीटरचा ट्रॅफिक जाम आहे. Prayagraj मध्ये उपस्थित ucn news प्रतिनिधी जिगीषा बुंदेले हिनं गर्दी आणि वाहतूक कोंडीच्या परिस्थितीबद्दल प्रत्यक्ष माहिती दिली.
देश भर से जो है श्रद्धालु महाकुंभ के लिए Prayagraj पहुंच रहे हैं. ऐसे में मेला क्षेत्र के साथ साथ Prayagraj शहर में भी काफी यातायात प्रभावित हो रही है. प्रशासन ने नागरिकों से आह्वान किया है कि अगले तीन चार दिन के लिए आप यात्रा को टाल दीजिए. जैसे कि आप मेरे पीछे देख सकते हैं, कई घंटों से गाड़ियों का रेला लग चुका है, जिससे खास करके नागरिकों को काफी दिक्कतों का सामना करना पड़ रहा है. ऐसे में प्रशासन ने नागरिकों से यही आह्वान किया है कि अगले दो चार दिन के लिए आप जो है अगर महाकुंभ की यात्रा का प्लान कर रहे हैं तो ऐसे में आप अपना प्लान को थोड़ा पोस्टपोन कर दीजिए.
महाकुंभ दोन हजार पंचवीस हा सुरुवातीपासूनच आपल्या देशातच नव्हे तर संपूर्ण जगात आकर्षणाचं केंद्र ठरलाय. तेरा जानेवारीपासून सुरू झालेल्या महाकुंभात कोट्यावधी लोक येण्याचं हेच कारण आहे. महाकुंभाच्या सुरुवातीपासून ते आतापर्यंत असे एकूण पंधरा कोटींपेक्षा जास्त नागरिक आणि भाविक Prayagraj मध्ये येऊन गेले आहेत. मात्र शुक्रवारपासून पुन्हा स्थिती बिकट झाली असून रविवार संध्याकाळपर्यंत कित्येक शेकडो किलोमीटर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्याचं चित्र होतं. तर पुढील काही दिवस तरी भाविकांनी Prayagrajला येण्याचं नियोजन करू नये असं आवाहन उत्तर प्रदेश प्रशासनानं केलं आहे. या सर्व स्थितीचा ucn news प्रतिनिधी जिगीषा बुंदेले हिनं आढावा घेतलाय.